एक बुलंद आवाज ह्या जुन्नर तालुक्याचा खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या भूमीतील असणारा एक असं नेतृ ने नेतृत्व आपलं हरपलं आहे की त्यांच्याबद्दल शब्दामध्ये काय व्यक्त करावं आणि किती करावं पण एक कर्तव्यगार नेतृत्वाच्या मागे ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील त्या ठिकाणी हा जुन्नरचा आवाज आणि जुन्नरच्या कार्यासाठी जनतेसाठी जो आवाज उठवून ते के काम केलं तब्बल शरद पवारसाहेबांची साथ होती आणि शरद पवारांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे आपण आज तागायत पाहतो आहे परंतु त्याचबरोबर विरोधकाने केलेलं कामसुद्धा माझ्या तालुक्यासाठी आहे माझ्याबद्दल सांगते मी की त्यांनी कधीच त्याचा दुःसाहस नाही केला जे माझं आहे ते सुद्धा कार्यकर्त्यांना सांगून वाजून सांगायचे की जे कामताई करते ते या जुन्नर तालुक्यासाठी करते आपल्या तालुक्यासाठीच लढते आहे आणि म्हणून असं विरोधकाचंसुद्धा कौतुक करून विरोधकालासुद्धा साथ देण्याचं काम करणारा एक रुबाबदार माणूस आपल्यातून गेलेला आहे परंतु हे सगळं करत असताना प्रत्येकजण आज म्हणत आहे की वल्लभ शेठ आपल्यातून गेलेले आहेत पण वल्लभ शेठच्या मागे जी शक्ती होती ती आमच्या राजसीतही बेंके होती कारण एक महिला एक पत्नी कशी असावी तर एक सात्विक येणारा कार्यकर्ता का येणारा प्रत्येक व्यक्तीला जपणारी आणि तितक्याच प्रेमाने त्यांनी जे का या ठिकाणी स्वतःची प्रतिमा उभी केली ती आगळी वेगळी आहे आणि म्हणून आज ताईच्या दुःखाला पारावार नाही या ठिकाणी आमच्या वहिनीच्या दुःखाला पारावार नाही आणि म्हणून आज आपण आपल्या तालुक्यातलं एक वैभव गमावलेलं आहे निश्चितपणाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष असतील सर्व कार्यकर्ते असतील त्याचप्रमाणे या राज्यात असणारे देवेंद्रजी शिंदेजी आणि अजितदादा पवार यांचं सरकारच्या वतीने आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि मंत्री म्हणून जे काम करतायत ते चंद्रकांतदादा पाटील यांच्या वतीने देखील आज कोंढाजी बाबा डेरे आश्रम अध्यक्षांनाच आणि देखील भावपणे श्रद्धांजली अखेरचा सलाम वल्लभ बेंके यांना करतो आणि ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा